नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. आपला दिवस आनंदात जावो. मित्रांनो, खंडोबा देवाच्या यात्रेनिमित्त भव्य दिवस एक आदत एक बैल मैदान पार पडतंय. ठिकाण असणार आहे तालुका बारामती, जिल्हा पुणे. मित्रांनो, या मैदानात एक नंबरला बक्षीस आहे एकाहत्तर हजार, दोन नंबरला एकावन्न हजार, तर तीन नंबरला एक्केचाळीस हजार. असं हे भव्य दिवस एक आदत एक बैल मैदान. मित्रांनो, या मैदानात नक्कीच आपल्याला मोठमोठे महारथी पाहायला मिळतील. त्याचबरोबर बरोबर नवीन चेहरेसुद्धा आपल्याला पाहताना पाहायला मिळतील. मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडके बै बैलगाडी क्षेत्रातील प्रसिद्ध ड्रायव्हर, नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना भूतकर यांचा तेजा पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, हे मैदान एक आदत एक बैल मै मैदान आहे आणि पण मित्रांनो, तेजा आपल्याला एक ते दोन दिवसापूर्वीच वांजोळाच्या मैदानामध्ये पाहताना पाहायला मिळाला होता. त्यामुळे दाट शक्यता आहे की तेजा या मैदानामध्ये पाहताना दिसणार नाही. बघूया, तरीसुद्धा तशी काय अपडेट आली तर नक्कीच तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. तर मित्रांनो, तेजाचं फिक्स मैदान आणि फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनेलला सब सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.